जावली तालुक्यातील मरडमुरे ग्रामसेवकाचा निष्काळजीपणा, गावच्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन नादुरुस्त. गावात मुबलक प्रमाणात पाणीसाठा उपलब्ध असूनही लोकांना 8 ते 10 दिवसापासून मिळत नाही पाणी. ग्रामसेवकाकडून अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचा ग्रामस्थांकडून आरोप. प्रशासनाने गावच्या पाणी प्रश्नाची गांभीर्याने दखल घेऊन पाणी पुरवठा सुरळीत करण्याची स्थानिकांकडून मागणी. पाण्याची साठवणुकीची टाकी ही 4 ते 5 महिन्यापूर्वीच दुरुस्त केली असून दुरुस्तीच्या कामावेळी वापरण्यात आलेले केमिकल निकृष्ट दर्जाचे असल्याने केमिकल पाण्यात विरघळून लोक केमिकलयुक्त पाणी पित आहेत. प्रशासनाकडे गावातील पाणी प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची ग्रामस्थांकडून मागणी. News Marathi Live प्रतिनिधी श्री विलास दरेकर, मरडमुरे, तालुका जावली.
गाव पाणी पिते, इथून 1 किलोमीटर पर्यंत अशीच गंजलेली पाईपलाईन आहे ती.
बरं
इकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, सरपंच बॉडीचं दुर्लक्ष आहे इकडे. आणि सरपंच म्हणजे अकार्यक्षम म्हणतात ना, अकार्यक्षम सरपंच आहे इथे.
बरं बरं.
त्यामुळे कोणी लक्ष द्या. आणि बाजूला ती एक पाईपलाईन
आता
एक वर्ष झालं जलजीवन मिशनमधून ही पाईपलाईन टाकलेली आहे. फक्त पाईपलाईन टाकून अर्धवटच काम राहिलं आहे, अजून कार्यान्वित केलेले नाही. आणि पाईप टाकताना सुद्धा वर खाली टाकलेलं आहे, जमिनीतून पाहिजे असे पाहिजे असे असं काय केलं, लोकांना चालता येत नाही, जाता येत नाही कुठं. आणि रहदारीच्या त्या रस्त्यावरती हे 8 दिवसापासून पाण्याचा प्रॉब्लेम आहे. हे पाणी आता 1 किलोमीटरवरून येतात. तिकडे आपलं म्हणजे जुनी पाईपलाईन आहे, 25 वर्षापूर्वीची पाईपलाईन आहे. त्याच्याकडे सरपंच, ग्रामसेवक अजिबात म्हणजे दुर्लक्ष करतात त्याच्याकडे. पाईपलाईन बदलायची गरज आहे.
सांगून सुद्धा येत नाही.
आणि शिवाय दुसरा विषय असा आहे की आता एक महिना झाला ही टाक्याचं रेनोव्हेशन केलं, म्हणजे आतमध्ये प्लास्टर केलं. त्या प्लास्टरला त्यांनी काय केमिकल लावलेलं आहे, ते केमिकल आता साफ करताना आत्ता बघितलं तर त्या केमिकलयुक्त आतापर्यंत आमच्या गावची लोकं पाणी पितात तिथे. तर तुम्हाला मी व्हिडिओ पाठवतो त्याचा त्यामध्ये.
बरं.
आणि पाण्याचं नियोजन नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो सगळा. सरपंच लक्ष देत नाही, सरपंच तर अकार्यक्षम म्हणून आहे इकडे, सरपंचाचा काही एक उपयोग नाही तिकडे. आणि त्याचप्रमाणे ग्रामसेवक पण येत नाही म्हणजे आपल्या वेळेवरती, आणि कधी येतात ते माहीत पडत नाही लोकांना.
बरं.
येतात की नाही माहीतच पडत नाही. कमीत कमी काय त्यांचं टायमिंग नाही, मला वाटतं 11च्या असेल काहीतरी, पण माहीत नाही, कर्मचाऱ्यांना
किती वाजता येतात जनरली?
आले तरी येतात आणि 5 मिनिटात लगेच निघून जातात,
कल्पना असेल. आणि गावाच्या खालून एक पाणी येते, ती एक पाईपलाईन तुटलेली आहे खाली, ते पण त्यांना कल्पना दिली, ते पण दुर्लक्ष करतात त्याच्याकडे.
थांबतच नाहीत, गावात येतच नाहीत.
आज पाठवतो प्लंबर, उद्या पाठवतो प्लंबर, आतापर्यंत पाठवत नाही. आता महिलांनी पाणी आणायला जायचं कुठे?
बरं बरं. किती दिवस झाले आत्ता तुमच्याकडे पाणी नाही?
माझं गाव मरडमुरे, मी गावचा रहिवासी आहे. माझं नाव चेतन मर्लेकर. काल मी सकाळी दुपारी त्यांना फोन केलेला ग्रामसेवकाला, तो बोलला की परिस्थिती कुठल्याही परिस्थितीत दुपारी येऊन सर तुमचं काम करून जातो मी. हे तुटलेलं पाणीचं पण आणि खाली पाणीचं काहीतरी काय झालं प्रॉब्लेम तो पण करणार म्हणून.
हं.
दुपारी येणार नक्की नक्की करू, 100% बोलला मला तो करून जातो म्हणून.
हं.
परत कॉल नाही काय, परत उचलत पण नाही कॉल तो. मग आम्ही काय करणार? ह्या नळा लावली कशी बघा तुम्ही, पाणी लोकांना कसं पुरवणार यामध्ये?
अजून काय समस्या आहेत तुमच्याकडे?
आम्ही मुंबईतून मुंबईला येतो कधी, म्हणजे तेव्हा तेव्हा पाणी नसतं. आम्ही घरपडी टायमाला भरतो, बाकी पाणी बिडी टायमाला भरतो. सुविधा नको आम्हाला का वशील तेवढं तरी. पाणी भरपूर आहे, पाणी नाही असं नाही, पाणी गावाला भरपूर आहे, पाणी पुरवड चार गावाला पुरवड पाणी आमच्याकडे.
बरं.
पायपा तुटल्यामुळे आणि पायपाचं काम व्यवस्थित होते त्यामुळे पाणीच नाही गावाला. लोक तरी काय करणार, गावचे रहिवासी काय करणार?
नाही नाही, ह्याला पण जरा पाहिजे.
हा तुमचे काय?
माझं नाव मरडेकर धर्मराज भिकू.
हं.
बोललो ही पाईपलाईन आहे ना, इंजिनियरच्या ह्याच्यानुसार केलेलीच नाही, ड्रॉइंगप्रमाणे केली नाही. ॲक्च्युली व्हर्टिकल लाईनला कसे पण पाईपलाईन ह्या लोकांनी जोडलेली आहे. दुसरी गोष्ट, हे खांबल्याचं उदाहरण घ्या. खांबल्याला करंट लागण्याची शक्यता आहे. पावसाळी याला कॉन्क्रीट केलं पाहिजे, तरी लोक करत नाहीत, ह्याच्यावरती दुर्लक्ष करतात. दुसरी गोष्ट, प्लास्टर करताना अंदर आतली मत सगळी पडलेली आहे. क्लिनिंग करताना ॲक्टिव्हिटी क्लिनिंगची होते ना, तेव्हा सगळी रेती पडली जाते. मग ह्याच्यावरती सरपंच किंवा ग्रामसेवक किंवा इतर कोणी लक्ष देत नाहीत, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. आणि दुसरी गोष्ट, व्हर्टिकलला कधी प्रॉब्लेम आला किंवा व्हर्टिकलला जोडत नाही, तर कुठलाही इंजिनियर असला तरी व्हर्टिकलला जोडले जात नाही, तरी पण ह्या लोकांनी जोडलं. ह्या कसे अभावी जोडले, ड्रॉइंग होते का यांचे, ह्याच्यावरती डिस्प्ले हे ना म्हणजे.
माझं नाव अभय आहे. आम्हाला पाणी नाही, पाणी मस्त आहे गावात, पण व्यवस्थित चालूच नाही पाणी, त्याच्यामुळं पाणी नाही. आता आठवडा झाला मला पाणी नाही त्याला. मी आता कळशी घेऊन आली आहे इथवर.
सेवकापासून आणि सरपंचांपासून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आता काय त्यांना फोन केला तर उचलतच नाही, तर उचलला तर हो करतोय हो करतोय.
येत नाही.
चाललंय तेच पाण्याचं चाललंय. पाणी येतंय असं नाही पाहिजे.
श्रीरंग विष्णू मर्डेकर. मी मरडमुरचा रहिवासी असून इथं काही एक व्यवस्थित ग्रामसेवक करत नाही. त्याला वारंवार माहिती देऊन सुद्धा तो ऐकत नाही. आता जाग्यापासून इथपर्यंत पाईप सडलेली आहे आणि नुसतं असं इथं येतं, सही घेतं, जातं निघून. बाकी त्याच्याकडून काहीच नाही.
जलजीवन मिशनचं काम वर्ष झालं रखडलेलं.
जगजीवन मिशनचं काम वर्ष होऊन सुद्धा अजून त्याचं काहीच नाही.
तुम्ही ग्रामपंचायत आपल्या ग्रामस्थ म्हणून इथं सांगताय की तुम्ही उपसरपंच आहे म्हणून सांगताय?
हां, उपसरपंच म्हणून मी सांगतो.
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत मरडमुरेचे तुम्ही उपसरपंच.
हां हां.
मग तुमची आता मागणी काय?
व्यवस्थित पाईपलाईन करून द्यावी, जाग्यापासून मूळधाऱ्यापासून पाईपलाईन टाकावी.
तुम्ही ह्याच्या अगोदर तुम्ही त्यांच्याकडं मागणी केली होती का?
अनेक वेळा अनेक वेळा सांगितले त्याला,
मग मागणी करून सुद्धा हे तुमच्या म्हणण्यावर ते थोडक्यात दुर्लक्ष करतायत.
ऐकत नाही, दुर्लक्ष करतो.
ग्रामसभा होती का तुमच्या गावात
ग्रामसभा होतच नाही.
बरं, जे ठराव वगैरे होतात त्यांचं ते होतं का?
आत्तापर्यंत?
हा ठराव काय आहे, ग्रामसेवक कागदपत्रे नुसतं लिखावट करतो, बस संपली ग्रामसभा.
बर. मासिक सभा वगैरे होतात का?
मासिक सभा सुद्धा होत नाही व्यवस्थित.
किती महिन्यानं, 4 महिन्यानं, 2 महिन्यानं असं काय?
महिन्यानं, 2 महिन्यानं, 3 महिन्यानं अशी मासिक सभा होते,
मग मासिक सभेचे तुम्ही सह्या एकदम करता की प्रत्येक महिन्याला करता?
एकदम करतो.
5 घरांना दिलं आणि ह्या 5 घरांना हे कनेक्शन दिलं. तर मी तर ग्रामसेवक आणि सरपंचाला सांगत होतो असं देऊ नका, वाटल्यास इकडे खाली द्या ना, तर पहिली जी पाईप आहे ती चालू असू द्या. तर नाही म्हणले तर थोड्या दिवसासाठी आम्ही ते हे करतोय. पण आता घरपट्टी पाणीपट्टीच्या वेळेला काय बोलले, 4च दिवसात तुमचं काम करून देतो. आता महिना झाला घरपट्टी पाणीपट्टी घेऊन, पण काम काय अजून आता फक्त उडवा उडवीची सरपंच आणि ग्रामसेवक उत्तरं देत आहेत.
आता सगळा स्लोप तुमचा खाली जातोय, बरोबर? खाली स्लोप जातोय तर असं व्हर्टिकलला दिलं म्हणून सगळं खाली स्लोप जाणार, इकडे काय पाणी भेटणार? आणि ही लाईन आहे ना, ही एकची आणि ही अर्धाची जोडल्या, मग असं दिल्यानंतर ना काय पाणी भेटणार आहे त्या लोकांना?
मी बोलत होतो नाही तर इथं जोडा, ही जोडा तुम्ही, त्याबद्दल आमची काय हरकत नाही, पण त्या उभ्या लाईनला का जोडता?
काय करायचं त्या लोकांना? आता 5 घरांसाठी कनेक्शन दिलंय आम्हाला, पण 5 घरांनी आमच्यात नाही आमच्यात वाद करत बसायचा का?
एक एक अक्षरशः एक एकच हांडा 3 दिवसानं भेटतो, एक एक हांडा कसं पियाचं पाणी आम्ही?
ह्यांच्यामुळे वाद घालायचा का? ह्याला जिम्मेदार सरपंच आणि ग्रामसेवक आहे.
ग्रामसेवक
ग्रामसेवकला मी वारंवार, मी घरपट्टी भरली तेव्हा पण वारंवार त्यांना सांगितलं की आमचं कनेक्शन करून द्या, तरी केलं नाही त्या लोकांनी.
आणि आम्ही अर्ज देखील लिहिलेला आहे. बीडीओ साहेबांकडे तक्रार नोंदवतो तर म्हणलं मी 2 दिवसात काम करतो, ते अर्ज काय लिहू नका ना देऊ नका पुढं. तो अर्जही माझ्याकडे आता ऑलरेडी.
त्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर इथं बोर्ड लावल्यामुळं आणि बोर्ड असं सोमवार ते बुधवार ग्रामसेवक भेटतील याच्यामुळं आम्ही 10 वाजता इथे येऊन बसलो. इथे अजून पण ग्रामसेवक आले नाही.
11:30 वाजले.
आता 11:30 वाजले, अजून वाट बघतोय इथे.
11 वीस झाले.
हं.
ग्रामपंचायत कार्यालय.
हं.
आम्ही ग्रामसेवकला कुठल्याही विषयावर जर बोलायचं झालं, कुठल्याही विषयावर, तरी ग्रामसेवक फोनवर तर भेटत नाही आणि कार्यालयात जर यायचं असेल ना, तर आपल्याला जर काम असेल तरच इथं उपस्थित राहायचं, नाही तर बसायला सुद्धा परमिशन नाही.
हं.
आता मुंबईवरून येऊन मला 8 दिवस 10 दिवस झाले, मला उतारा पाहिजे होता, ते आज त्यांनी सांगितलं होतं, पण आता वाजले बघा 11:30 वाजले.
हं. बर.
आता सकाळी 10 वाजता इथं टायमिंग बघा आहे सकाळचं त्यांचा आहे की नाही, टायमिंगच नाही इथे लिहिलेला.
टायमिंग नाही.
हं.
पण ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामसेवक किंवा सरपंच कुठल्या वेळेत उपस्थित असतो हे तर सुद्धा आम्हालाच कळत नाही. ते
स्थानिकांचं काय म्हणणं आहे? सोमवार आणि बुधवार इथं लिहिलेलं आहे.
सोमवारी तर बुधवारी पाहिजे. आता आम्ही 12 महिने मुंबईत असतो,
येत नाही.
हं.
आमचं काही कामकाज असेल तर आम्ही इथं आलो तर वेळेत आम्हाला इथं आमचा दिवस तर पूर्ण गेलाच
उपस्थित नाहीत.
नाही, कधी एखाद्या दिवशी जर
बर बर बर.
गेलाच.
आले समजा ते ह्या वारानुसार एखाद्या दिवशी आले तर ते अर्ध्या तासामध्ये पण लगेच निघून जातात परत.
बर बर.
तिथं कमीत कमी एक दिवस तरी या सोमवार बुधवार दिवसभर थांबायला हरकत नाही, थांबायला पाहिजे. म्हणजे लोकांचे काय कामं असतील तर मग होत नाहीत ना इथे.
ग्रामसेवक येतो कधी आणि जातो कधी. सरपंचाला तर बोलावला तर गावात सरपंच इथं भेटायला सुद्धा येत नाही.
बर. बाकी मग सदस्य वगैरे कोणता?
सदस्य वगैरे तर सदस्य वगैरे कोण सदस्यांशी संपर्क साधून चर्चा करून मतलबच नाही ना काय.
सगळे असतील सदस्य नाही, सगळे सगळे सदस्य
कार्यकर्तेच ग्रामपंचायतीचे असे इथं
बर बर.
आणि काय सुशिक्षित नसल्यामुळे ते त्यांना काय अनुभव नसल्यामुळे त्यांना काय बोलता येत नाही असं.
ग्रामसेवक आणि सरपंच
ठीक आहे, ठीक आहे.
वेळेत उपस्थित नाही कोणाची. आत्माराम रघुनाथ मर्डेकर म्हणजे या गावामध्ये या ग्रामपंचायतमध्ये माजी सरपंच म्हणून ओळख आहे.
हं. बर.
हे माझ्या दारातून जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना राबवली पाण्याची, त्या योजनेची पाईपलाईन मेन लाईन माझ्या दारातून टाकली.
हं. हं.
मला वरती घरात ये जा करायला म्हणजे येता सुद्धा येत नाही आणि जाता सुद्धा येत नाही. मी मुंबईला असल्या कारणानं मी वारंवार सरपंच, ग्रामसेवक तर उलट शब्द म्हणजे उलट भाषा माझ्याशी बोलण्याची पद्धत समोरनं उलट.
बर. हं. हं. हं.
आणि पहिली आपली गावातील मेन पाईपलाईन माझ्या घराच्या पाठीमागून आहे.
बर.
त्या लाईनचं स्टँड पर आता माझ्या बाजूच्या अंगणात आहे, तिथून पाणी.
हं.
मी त्यावेळेस सुद्धा त्यांना विनंती केली होती, ही सुद्धा पाईपलाईन पाठीमागून टाका, माझं सहकार्य काय लागलं तरी मी देऊ शकतो.
हं. बर.
पण त्यांनी जाणून बुजून माझ्या दारातून टाकली.
बर बर.
आणि आता बघा, एक मी इथं आल्यानंतर त्या दिवशी बोलवलं त्यांना गावात, पण ग्रामसेवक आलाच नाही.
हं.
मला फक्त एवढाच फोन बोलला, सरपंच तुम्ही गावाला आलाय, मला बोलायचं नाही.
बर.
म्हणजे यांना काय बोललं पाहिजे आपण? आता पावसात मी आलो होतो आणि सरपंच इथं आलाच नाही माझ्याकडे.
बर बर बर.
आणि 8 दिवसानंतर ही पाईप काढली. मी हे काम होऊनच देणार नाही.
बर.
मी आत्ता सांगतोय, हे काम मी कंपल्सरी माझ्यामुळे जरी थांबलं जलजीवन योजना तरी मी त्याला सामोरं जायला तयार आहे, कारण हे कामकाज कंप्लीट चुकीचं आहे.
चुकीचं आहे म्हणून होऊन देणार, चुकीचं आहे म्हणून होऊन देणार.
मी पाठीमागून सहकार्य करायला तयार आहे.
हं.
जलजीवन योजनेचं अजून काय मागणं सहकार्य माझं स्वतःचं लागलं तरी मी द्यायला तिथं तयार आहे.
बर.
की कुठं खोदायचं असलं किंवा काय करायचं असलं तरी मी माझं स्वतः तिथं करून देणार आहे. पण हे पुढून दारातून टाकल्यानंतर मी ये जा कशी करणार, कारण माझ्या पायरीतच दारातच आहे.
ठीक आहे.
माझं नाव राजाराम भिकू पार्टे आहे. मी रहिवासी इथला आहे. माझ्या घराची घरपट्टी पहिली 470 रुपये होती आणि आता हे फेर आकारणी करून त्यांनी 1400 रुपये, 1470 रुपये दिले. तर आम्ही त्यांना विचारलं एवढी कशी आली, तर ते म्हणले नाही ते वाढ झाली, हे झाले. तर आम्ही त्यांना मेढ्यात गेलो. मेढ्यातून मला सांगितलं की तिथून तुम्ही त्यांच्याकडून लिहून आणा ही कशी आकारणी झाली ती. तर आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, ते अजूनपर्यंत अजून मला 2 महिने होऊन गेले तरी अजून आकारणी दिली नाही. आणि त्याच्यामध्ये तो परत नंतर म्हणला की माझ्या चुकीमुळं एवढी घरपट्टी झाली की आता 1045 रुपये तुमची घरपट्टी आहे, तुम्ही भरा. तरी पण मी सांगितलं की मला तुमचे हे लेखी पाहिजे.
बरं.